नमस्कार, तुम्ही पाहताय Janchalval News विटा. आजच Janchalval News विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घातला जलाभिषेक. कमळापूर रामपूर पुलाला निधी मिळावा म्हणून केले अनोखे आंदोलन. कमळापूर व रामपूरला सोडणाऱ्या पुलाची उंची वाढावी, पुलाचे काम होऊन निधी मिळावा म्हणून अनेक वेळा आंदोलने करूनही शासनाने त्यावेळी दुर्लक्ष केले व निधी उपलब्ध करून दिला नाही. या पुलावरून मोठ्या प्रमाणावर रहदारी असते, विद्यार्थ्यांची असते, त्यामुळे गावकऱ्यांना आगळेवेगळे आंदोलन केले. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला जलाभिषेक घालून मुलाचा प्रश्न उपस्थित होते. पहा नेमकं काय घडलं.
ओम एकनाथ शिंदे नमः. आमचा पूल मंजूर करावा नमः. ओम प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चांग भलं, मोदींच्या नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
कमळापूर व रामापूरला जोडणाऱ्या पुलाची उंची वाढावी, पुलाचे काम होऊन निधी मिळावा म्हणून अनेक वेळा आंदोलने करूनही शासनाने त्याकडे दुर्लक्ष केले व निधी उपलब्ध करून दिला नाही. या पुलावरून मोठ्या प्रमाणावर रहदारी असते, विद्यार्थ्यांची ये जा असते, त्यामुळे गावकऱ्यांनी आगळेवेगळे आंदोलन केले. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रतिमेला जलाभिषेक घालून पुलाच्या कामाला निधी मिळावा म्हणून मागणी केली. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहा नेमके काय घडले.
कमळापूर आणि रामापूर या दोन गावांना जोडणारा जो मधीचा पूल आहे, त्या पुलाच्या बाबतीत आतापर्यंत त्याची उंची वाढवावी अशी मागणी वेळोवेळी करण्यात आलेली आहे. त्यासाठी आंदोलनं केलेली आहेत विविध प्रकारची, परंतु सरकारने याकडे एवढं गांभीर्यानं बघितलेलं नाही. हा पूल केवळ या दोन गावांना जोडणारा नाही तर दोन तालुक्यांना जोडणारा आहे आणि त्यामुळं हा अत्यंत महत्त्वाचा असा पूल आहे. त्या कमळापूर गावची मुलं सगळी रामापूरला हायस्कूलला जात असतात आणि त्यामुळे त्यांना त्यांची शाळा बुडते त्या काळात पाणी आल्यानंतर. थोडं जरी पाणी आलं तरी हे पूल फार धोकादायक आहे. परगावची किती माणसं मेली त्याची नोंद नाही आमच्याकडं, पण बरीचशी माणसं यातून वाहून गेलेली आहेत. त्या डेअरीत आलेली, शिकायला आलेली दहा पंधरा मुलं एकदम वाहून चाललेली होती. आमच्या दोन गावच्या माणसांनी फार प्रयत्न करून त्या मुलांना कसं तरी बाहेर काढलं, नाही तर ते पंधरा मृत्यू जाग्यावर झाले असते. आमच्या गावचे तानाजी होतपागर, आमच्या गावचे रेपे, हे तर आमच्या देखत गेलेली आहेत मंडळी. आता सांगितलं त्याप्रमाणे तो जाधव नावाचा मुलगा रामापूरचा वाहून गेला. प्रकाश यादव यांचा मुलगा, लहान मुलगा, तो पाण्यातनं वाहून गेला. अशी कितीतरी उदाहरणं आहेत. सगळ्यांच्या नोंदी ठेवलेल्या नाहीत. लोकप्रतिनिधी जर म्हणत असेल कोण मेलं नाही तर मग त्यांना काय माहिती नाही किंवा त्यांचे लोक त्यांना काय सांगत नाहीत असा त्याचा अर्थ होईल. हे अत्यंत धोकेदायक असा पूल आहे. इथून येणारी जनावरं सुद्धा वाहून जातात, मेंढरं वाहून जातात, अशी भरपूर गेलेली आहेत आमच्या देखत. म्हणजे माणसांची माणसांच्या तर जीवाची काळजी करायलाच पाहिजे, पण जनावरांच्याही जीवांची काळजी करायला पाहिजे. या पुलाच्या पाण्याच्या धोकेदायक पातळीमुळे आणि धोकेदायक पुलामुळे अनेक वित्तहानी झालेली आहे, मनुष्यहानी झालेली आहे, प्राणीहानी झालेली आहे आणि अनेक लांब गावची माणसं रात्री कधी गेली ती कोणाला माहित नाहीत, असे अनामिक बरेच गेलेले आहेत.
आज आंदोलनाचा सहावा दिवस आहे. या आंदोलनाला आम्ही गेली वारंवार जर आंदोलन करून जर हे लक्ष देत नसतील लोकप्रतिनिधी तर आम्ही यांना आमचा मृत्यू बघायचा आहे का? जर बघायचा असेल तर त्यांनी तो बघावा अशी आम-, आम्हाला मग वाटतं. आम्ही आता एक दोन दिवस वाट बघू, अन्यथा आम्ही जलसमाधी घेण्याच्या मार्गावर सुद्धा आहे. इथले जे स्थानिक असतील त्यांनी तात्काळ त्याच्याकडे लक्ष द्यावं. दोन हजार एकवीस साली जर ह्याच्यावरती निधी पडत असेल आणि दोन हजार एकवीस सालापासून जर हा प्रलंबित प्रश्न राहत असेल तर मग इथल्या लोकप्रतिनिधींना जागरूकता नाही की नाही या गोष्टीचा आम्हाला गांभीर्य वाटतं. आम्ही इथलंच आहे, आम्ही काय बाहेरचं नव्ह, आम्ही तुमचं नागरिकच आहोत. नागरिक या नात्यानं तुमच्याकडं जी मागणी आम्ही सातत्यानं करत आलोय त्याच्यावर जर तुमचं दुर्लक्ष होत असेल तर एवढं दुर्दैव कुठं येतं आम्हाला तर काय जाणवत नाही. स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांना सुद्धा आम्ही विनंती केली होती, ते आज हयात नाहीत. त्यांच्या सुद्धा प्रयत्नाला कधी आजपर्यंत इथं ही झालं नाही. त्यांच्या ते असताना स्वतः ते असताना इथले लोक मेली गेलेले आहेत. तरी सुद्धा या गोष्टीचं गांभीर्य सरकारला जर नसेल तर आमच्या काय आमचा अंत सरकारनं बघून इथून पुढचं आंदोलन हे तीव्रतेचं होईल. त्याला सर्वस्वी जबाबदार असतील ते लोकप्रतिनिधी, इथलं प्रशासन हे सर्वस्वी जबाबदार राहील. आम्ही यांना आता मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना अभिषेक घालणं आम्हाला त्यांनी भाग पाडलं. हे एक आमच्या या रामापूर गावाचं, कमळापूर गावचं एक दुर्दैव असं आम्हाला वाटतंय. आमची काही इच्छा नाही अशी करावी, पण त्यांनी आम्हाला करावं भाग करणे भाग पाडले.
एवढाच मुद्दा आमचा आहे, पूल हा लवकर झालाच पाहिजे. जनावरांच्या वैरणी पलीकडून आणायला लागतात, कोण आजारी असलं दवाखान्यात यावं लागतंय, हार गोष्ट आडेल पडेल करावं लागते आणि ही होत नाही आणि लय त्रासदायक आहे. पाणी आलं येता येत नाही, किती जरी कणकणी असली तर गोळी आणता येत नाही, मेडिकल पण रामापूरच. असं एवढं परिस्थितीत गाव असताना सरकार आमच्याकडे लक्ष देत नाही, ही काय समजावं आम्ही हे सामान्य लोकांनी? तर त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं एवढीच आमची कळकळीची विनंती आहे आणि लवकर द्यावं. आम्ही संपल्यावर देऊन काय उपयोग?
पूल आमच्या हक्काचा, कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
आपण गेले अनेक वर्ष या पुलासाठी प्रयत्न करतो. आपण प्रशासनाच्या मागे लागतो, इथल्या स्थानिक प्रतिनिधींच्या मागे लागतो, पण आपल्याला अजून यश आलेलं नाही. सात कोटीचा निधी दिलाय सगळ्या, अजून पाच कोटीची गरज आहे, पण हे वाटण्याचे अक्षर लावतायत. इथलं पालकमंत्री ऐकत नाही, इथला प्रतिनिधी ऐकत नाही. आता आपल्याला हे आपले मायबाप आहे, त्यांना आपण विनंती करूया. त्यांना विनंती करून जर यांच्या हृदयाला पाझर फुटला, आजपर्यंत या पुलावर तीस पस्तीस माणसांचा जीव गेलाय, माणसं वाहून गेलेत, तरी सुद्धा परवा इथले या मतदारसंघाचे सन्माननीय लोकप्रतिनिधी विश्वजित कदम म्हटले की इथं आजपर्यंत कुणी माणूस मेला नाही, तर तीस पस्तीस माणसाची मेली आजपर्यंत. ती माणसं नव्हती का कुत्री होती? म्हणजे ते आम- आमदार विश्वजित कदमांना माहिती. जर ते मेलेल्या माणसांना माणसं समजत नसतील आणि कुत्री समजत असतील तर मला माहीत नाही. पण जर या ह्या इथल्या लोकांच्या ज्या भावना तीव्र आहेत किंवा इथं माणसं मरतायत, शाळेच्या मुलांची जी अडचण होत्या, पाऊस पडला की मुलांना शाळेला जायला येत नाही. गेली अनेक वर्ष हा पूल भिजत गोंगड गोंगड पडलाय. यापूर्वी या पुलावर पूल वाहून गेला, चाळीस पन्नास लाखाचं टेंडर काढायचं, तेवढाच दोन तीन पायपा घालायच्या, आणि हा प्रकार दरवर्षी केला जायचा. खऱ्या अर्थाने ही कॉन्ट्रॅक्टर जगवायची पद्धत आहे. हा कमळापूर रामपूर रामापूरचा पूल म्हणजे कॉन्ट्रॅक्टर जगवायची स्कीम आहे, रोजगार हमी योजना अशा, पण ही त्यांना ती मोडायची नाही. त्यामुळे पुला पुलाची उंची वाढवायची या लोकांची इच्छा नाही. पण आपल्याला कसल्याही परिस्थितीत या लोकांच्या पाठीमागा लागून हातापाया पडून आपल्याला आपला पूल करावा लागेल आणि पूल झाल्याशिवाय आपण सगळ्यांनी आपले आंदोलन थांबवायचं नाही. आपण लोकशाहीच्या मार्गाने कायद्यावर विश्वास ठेवून, भारतात लोकशाही आहे, आपण लोकशाहीवर आणि कायद्यावर विश्वास ठेवून आपण प्रशासनाचा पाठपुरावा करत राहूया. आज आपण आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि या देशाचे सन्माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांना आपल्या येरळ्याच्या पाण्याचा अभिषेक घालूया. त्यांच्या हृदयाला पाझर फुटला, प्रशासनाला काय वाटलं?
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.